तर शुभ सकाळ सर्वांना. मस्तपैकी आता मी सकाळ सकाळी आता जेवण बनवते आता. तर किचन पण सगळा आधी पुसून घेतला मस्तपैकी. आणि किती बघा रात्री पुसून घेतलेला होता किचन. आणि आता पण नंतर आता घरात किचनमध्ये आले आल्या पुसून घेते आता मस्तपैकी आता. तर चला तर मग आता स्वयंपाकाला सुरुवात करते आता. तर आता पहिल्यांदा गरम पाणी तापवून घेतलं पिण्यासाठी. दूध पण इकडे तापतंय आपलं मस्तपैकी आणि भात पण इकडे शिजतोय. आणि छान छान असं मासं. तर मी स्वयंपाकच बनवायला घेतलेला आहे आधी, चहा बनवलेला नाही. तर मस्तपैकी आता मासं पण तळते ते. तर खूप छान असं मोठं मोठं मासं इथं, पण कमी तेलातच तळायला घेतले ते. तर इकडे मला ज्यूस बनवायचा आहे, तर त्यासाठी दूध पण आता तापले आता. तर दूध आता गार करायला ठेवते आणि परदेसनं आता ज्यूस बनवून घेते. तर दिवस बघा आता एवढा उगावला आहे, किती छान असं वातावरण दिसतंय बाहेरचं, खिडकीतून तुम्हाला दाखवते. आणि किचनच्या शेजारीच अशी आमची खिडकीच्या बाहेर अशी झाड आहे ते, तर छान वाटतं असं हिरवीगार झाडं बघायला. मस्तपैकी आता ज्यूस पण बनवते. केळ घेतले, ओट्स आणि बोर्नव्हिटा घेतले ते आणि बारीक करून घेते दूध वतून. तोपर्यंत इकडं भात पण शिजलाय आता छान छान सकाळ सकाळचं. तर बारीक करून घेतला. तर एवढा असा कलर आलाय बूस्ट टाकल्यामुळं. तर आता मला शेवटी दूध वतायचं आहे. तर आता आपलं रात्री आता मी दही लावलेलं होतं, दही किती छान असं घट्ट बनलंय थंडीमुळं. तर दही घटमूट असं बनतं. मग मी नंतर मग आता चहा बनवायला घेतलाय मस्त छान छानपैकी आता चहा बनवते. स्वयंपाक पण आता निम्मा झालाय आणि आलं चांगलं किसून घेते आता मस्तपैकी. तर दूध पण आता वतून घेते आता. तर आता चहा पण चांगला उकळत सुटलाय आता. आणि दूध पण गरम गरम ओतून घेतलं. तर दूध वाईस कमीच वाटलं म्हणून मी दुसऱ्या पातेल्यातलं <laughs> दूध ओतून घेतलं या. तर अशी माझी गडबड सकाळ सकाळची चालूच आहे, इकडं तिकडं, इकडं एक निमार्द काम, इकडं निमार्द काम. तर सगळ्यांचे असे कामं चालू असते की. तर आता ज्यूस पण आता केळाचा झाला बनवून आता मस्तपैकी आता. तोपर्यंत आता देते आता मुलासनी प्यायला. आणि भात पण आपला तयार झालाय मस्तच, किती छान असा कलर आलाय. वाटाणा, गाजर, बटाटो हे असले हिरवेगार मस्त मस्त छान छान पैकी वाटाणा. तर आता माझं चालू आहे असं छान भात झालाय म्हणून. तर फडफडीत पण झालाय मस्तच, जसा लग्नाच्या पंक्तीत कसा असतो तसा खूप छान असा भात बनवून घेतला मी. आणि मला वाटाण्याची भाजी पण बनवायची आहे. तोपर्यंत इकडं वाटाणा कुकरमध्ये एक शिट्टी करून घेतलं.
वाटाणा पण चांगला शिजला या आणि जिरं, लसूण, आलं आणि कोथिंबीर अशी भिजत घातली होती पाण्यात, म्हणजे घाण सगळे निघून जाते त्यासाठी मी नेहमी अशी करत असते. आणि कांदा पण असा भिजत घातलाय पाण्यात. तर असं मसाले करत असले तरी घाण सगळे निघून जाते त्यासाठी. तर आता थोडंसं तेल ओतून घेते आणि तेल चांगलं तापलं की जिऱ्याचा तडका देते मस्तपैकी आता. तर खूप छान असं जिरं आता हे झालं की अख्खा पाण्यातनं काढला, पुसून घेतला आणि अख्खा कांदा तसाच टाकला, काय चिरत बसली नाही. आणि चटणी टाकली, झटकीपट बनवून घेतली लगेच वाटाण्याची भाजी. आणि मसाला पण करून ठेवलेला होता आधीच. तर पटपट सगळं हे असं माझं आवरायचं काम चालू होतं. खूप छान असा मसाला तेलात भात तळतोय आणि थोडीशी मला किंचित हळद टाकायची होती. कोणतीही भाजी करत असताना मी नेहमी अशी हळद टाकत असते मस्तपैकी, तर कलर पण छान होतो आणि भाजीला पण कलर छान दिसतो आणि आपल्याला दिसायला पण भाजी खूप छान अशी दिसते. काळपटपणा असा सगळा निघून जातो, त्यासाठी मी हळद नेहमी टाकत असते. तर आता बाकी राहिलेलं पण पाणी सगळं ओतून घेतलं आणि वाटाण्याची भाजी 5 मिनिटातच तयार. तर शिजते पण लगेच आणि शेंगदाण्याचं कूट पण आता लगेच टाकून घेते. उकळी पण चांगली फुटल्या मस्तपैकी. तर थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचं होतं, लय काय नाही का तर मसाला भरपूर होता त्याच्यामुळं. मसाला पण साधा सिंपलच होता, जिरं, लसूण, आलं आणि कोथिंबीर टाकलेली भरपूर अशी, साधा सिंपलच. आणि मला रवा उपीट बनवायचं होतं सकाळ सकाळचं, तर ह्या भाज्या मी आधी आधी तयार करून घेतल्यानंतर मग शेवटी आज उपीट बनवायचं होतं, त्यासाठी कांदा मिरची भाजून घेतली आणि मिरची भरपूर घेतलेली आणि कोथिंबीर अशी चाळणीत ठेवलेली होती नितळायला, पाणी नितळायला. तर आधी मी 2-3 पाण्यानं अशी नितळून घेतलेली होती. त्या पानावरची जी रेती असते, माती जे काही असेल ते सगळं निघून जातं आणि मीठ पण थोडं टाकलं की त्यात सगळे घाण निघून जाते. त्याच्यामुळे मी अशी कोथिंबीर नितळायला ठेवत असते धुयाला. तर आता चांगली उकळी पण फुटली आता मस्तपैकी. आता हळद टाकल्या भरपूर आणि उकळी चांगली फुटले. गॅस कमी ठेवलेला होता आणि गरम पाणी पण तिकडे होतं. खजूर इकडे घेतलं होतं धुवून असं चांगलं हडकायला ठेवली ती. तर सकाळ सकाळचा हे हलका हलका नाश्ता. तर आता बऱ्यापैकी माझा आता स्वयंपाक सगळा आता आवरत आलेला आहे आणि मी गरान तेल न ओतता आधीच असं भाजून घेतलेला होता आणि गरा टाकून घेतला मस्तपैकी आणि झालं आपलं तयार उपीट. तर खूप छान असं उपीट बनलेलं. आणि थोडंसं मला किंचित मीठ टाकायचं होतं, तोपर्यंत इकडे मी गरम पाण्याची बाटली पण आता भरायला घेतली आता मस्तपैकी. तर आता गरम पाण्याची बाटली पण भरून घेतली.
तर सकाळ सकाळचा नाश्ता आज बनवले उपीट. तर सगळ्याचनी आता दिलं. आता मस्तपैकी आता खाऊन घेते आता सगळे. आता असंच आता झाकून ठेवते आता. आणि इकडं हॅपी क्रिसमस त्याचा केक होता.